Kala Darpan News.
सांगलीत हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने हिंदू गर्जना सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यासाठी राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री श्री नितेश राणे हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. याप्रसंगी हुपरी, जिल्हा कोल्हापूर येथील हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे श्री नितीन काकडे यांनी श्री नितेश राणे यांना छत्रपती शिवाजी महाराज यांचे चित्र असलेली चांदीची फ्रेम भेट दिली. प्रसंगी हिंदू जनजागृती समितीचे कोल्हापूर जिल्हा समन्वयक श्री किरण दुसे, हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक श्री सुनील घनवट, मिरज येथील भाजप आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांसह अन्य मान्यवर उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 96735 06555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.